तर बंधू भगिनींनो, मी सिद्धेश नार्वेकर. तर पुन्हा एका नवीन व्हिडिओत तुमचं स्वागत असा. तर आज माझा आनंदाचा दिवस हा, म्हणजे मी आज चाललोय कार्लेगड्यावरती आई एकवीराकडे. तर मी आणि अक्षय जातो. अक्षय एक माझा मित्र हा. तर दाखवते तुमका कसा काय जायचा वगैरे तर. तर तो येता तोपर्यंत मी वेट करतोय. मग आम्ही इथून टू व्हीलरनं जातलो. तर चला बघूया कसा काय जावचा वगैरे, तिकडे कसा काय वगैरे असताला त्या वगैरे. तर चला. चलो बघा अक्षय. तर चला बघूया. आता मी आहे डोंबिवली. पण येता. आता आम्ही आहोत शिलपाटे. आमचं
रस्त्याक लागलेले हो. आपलं मेन रोड शिलफाटा आलो.
<laughs>
इथे पुढे हनुमान मंदिर आहे लेफ्टला. हे झाड आहे ना तिथे त्या पुढे.
अक्षयला माहिती खूप आहे.
रोजचं आपलं आहे ना इथे.
अक्षय जाऊन खूप वेळा गेलेला एक वेळा.
आता हनुमान मंदिर.
आता पंचमुखी हनुमान मंदिर. एवढा मस्त चालला की आम्ही जय हनुमान म्हणताना घंटा पण वाजली. हा?
तर बघा आपल्या ना कोकण पण मला कोकणात ना कोकणचा आपण आहो पनवेल मध्ये. बघा कोकणचा गॅस. आपण अशी न्यूटन मारलो की डायरेक्ट कोकणाकडे रस्ता झाला ना. बघा विचार चालू हा येऊचो पण काय नक्की नाही. बघूया. हा सरळ रस्ता आहे बघा, आमचा एकविरा रस्ता.
हे पण आहे, पिंड पण आहे.
हा कुठे आहे?
ते पण आहे. शिवाजी महाराजांच्या काळामध्ये पिंड पण आहे. याच रोडला आहे, याच रस्त्याला आहे.
कुठे आहे? हा माहिती आहे तुला?
माहिती म्हणजे आतमध्ये आहे, गावात.
जाऊ शकत नाही आपण,
जाऊ शकतो पण गावात आहे ती, एवढं माहित नाही मला, पण याच रोड, याच रोडला आहे.
बघूया काय शोधून.
आज मंगळवार आहे ना?
हा
दोघं येऊ.
मित्रांनो, अष्टविनायक मधला महाडचा गणपती हा बघा, म्हड म्हड.
मड मड मड.
आपल्याला जाताना रस्त्यात भेटता, तर जाता जाता थंय पण जाऊया.
मंगळवार आहे.
आणि आज मंगळवार पण आहे. काय योगायोग वा. तर थंय आधी जातो, जाता जाता रोड मध्ये भेटता म्हणून.
महडचा गणपती ते गेलेलं. तर हे बघा, हे माझा मित्र अक्षय. तर चाललो आम्ही. माझ्याकडे यांनी गद्दारी केल्या ना, माका सांगलं मी पण घालून येते आणि टी शर्ट वरती येलो. शूज घालून सांगलाय ना, आपण क्रॉक्स घालून येलो, माका शूज घालून यायचे.
प्लॅन मध्ये चेंज झाले आमचे.
अरे गणपती मधून या नाही बाहेर येत.
गर्दी भेटेल थोडीशी.
पण गर्दी अशी वाटतं थोडीफार, तर बघूया चला. मी इलेले हो बघा
चालू आहे.
महाडचा गणपती. व्हिडिओ काढू देतील असं वाटत नाही, पण बाहेरून तुमका दाखवतोय.
नाही रे, तो लगेच बोले दिला बंद कर, बंद कर.
आणि महाडचा गणपती हा. अक्षय किती हो?
सातवा.
अष्टविनायक म्हणून.
सातवा, हा आठवा तिकडे पालीला.
हा हा. आणि या गणपतीचा काय म्हणजे तुला माहिती आहे थोडंफार?
हा ह्याचं नाव आहे ना वरद विनायक आहे.
हा
हा म्हणजे अशी आख्यायिका आहे की हा नवसाला पावतो.
हा हा.
ते म्हणजे इथे केलेले नवस सगळ्यांना पावन होतं असं.
हम्म, हम्म.
आणि हा दृष्टांत झालेला त्या तलावात इथे.
हा हा. म्हणजे या पाण्याचं.
हा, मग नंतर मग मंदिर वरती बांधलं.
हा हा हा.
आणि हा हे बघ,
हे बघ अष्टविनायक इकडे पण आहेत वाटतं. हे बघा, हे ओझरचा, हे सगळे गणपतींचे लोक.
हे बघ, हा बघ, पहिला पहिला गणपती इथे आहे.
हा हा बघा, हा ओझर म्हणजे माझ्या गावचा गणपती.
नाही, हा ओझर म्हणजे पुणा.
पुण्यातला आहे.
हा हे सगळे अष्टविनायकमधले ना 6 गणपती पुण्याला आहेत आणि 2 गणपती आपल्या इथे आहेत.
मी म्हणतो ओझर. हा हा हा
हे सगळं हा पुणा आहे बघ. हा ह्याच्यातले 2 गणपती आपले आहेत. हे हा महड आणि हा पाली, हे 2 जवळ आहे.
हा हा. हम्म हम्म
हे बघ, हा पहिला गणपती मोरगाव.
हम्म.
नाही असे हा मॅप आहे. हे दोनच जवळ आहे आपल्याला.
हा
आणि डायरेक्ट मग जो पहिला गणपती आहे तो मोरगाव ह्याला आहे कुठे गेला म्हणजे हा मोरगाव आहे ना, हा जेजुरीपासून 17 किलोमीटर आहे
हा हा.
पहिला गणपती.
बघा हा गणपती आहे ना, या पाण्यात साप दृष्टांत झालेला, त्याला मग इकडून काढून इकडे स्थापन केलं इकडच्या लोकांनी. बघा अक्षय फोटोग्राफर झाला सगळ्यांचा.
दाबलाय भाऊ.
तर मित्रांनो हे बघा, या त्या पाण्याच्या कुंडात गणपती सापडलेलो, दृष्टांत झालेलो. नंतर ते हैसून काढून इकडे स्थापना केल्याने त्या गणपतीची.
हे केलं लोणावळा जवळ असेल.
आता आपण बोर घाटमध्ये आहोत.
12 किलोमीटर आहे आपला.
12 किलोमीटर. त्याच्यानंतर कोणता घाट?
लोणावळ्याला जाऊया खंडाळा.
हा.
आंघोळी खूप या.
आता आपण आहोत खंडाळ्यामध्ये, एकदम थंड हवा लागते. हा.
इथे काय माहितीये का, इथून याच्यात घुसलं ना तर डायरेक्ट पूर्ण एक्सप्रेस हायवे.
हा. हा. हा.
आणि हा मारता तो जुना रस्ता आहे.
हा. हा.
इथे खूप दुकानं होतात.
हा.
खाली जाशील ना तो एक्सप्रेसला जाशील.
हा.
आणि हा जुना रस्ता आहे.
हा. वरती जायला.
हा, दोन्ही वरती जातात, पण हा जुना रस्ता आहे.
हा. हा.
आता तो रोड जो गेलाय नाही नाही तिथून पण आहे.
इथून लवकर पोचणार, तिकडून फिरत राहणार. हा.
आता तो जो रस्ता गेलाय ना, आता खालून एक्सप्रेसनी गेलाय.
हा. हा.
आता इथे थोडा पुढे गेला ना तुला तो खालचा रस्ता दिसेल बघ.
हा. स्वच्छ भारत स्वच्छ भारत करतात.
That's true. I'm doomed.
वातावरण थंड झालं,
थंड झाला.
वातावरण बघ गार झालं बघ.
हा.
आता व्ह्यू बघ.
बस बीस गाडी. हा, ठीक आहे, एक्सप्रेस आहे.
हा. एक नंबर. हा.
खंडाळा घाटात एंट्री केलेली आहोत फायनली. आता इथून किती किलोमीटर असेल एकविरा? 20 किलोमीटर. आणि आपण आता एकविरा देवीच्या गेटवर फायनली पोचलो. गाडी बिडी वरती ठेवलं होती बघा. आणि आता आम्ही चलतोय बघा.
दम लागला,
अजून चालू पण नाही केलं, बसून बसून दम लागला बोलतोय.
दम लागला. गाडी चालून चालू.
आता चालू आम्ही सुरुवात केलं, तर चला बघूया. तर पायथ्याशी इलं मंदिराच्या, तर जाऊया वरती. बघा मेन पहिल्या पायरीकडे इलं.
मग आता लागेल 5 पायरी
हा हे वाले ना,
पुढे. आता इथे एक मंदिर आहे तिथे पालखी.
तू कितींदा येईल?
हा मी माझी असेल 10वी वेळ असेल, 10वी 11वी वेळ.
तू कितींदा येईल? हा हा
पालखी बरोबर मी चौथी 4 वेळा आलो पालखी बरोबर.
हा हा
गेल्या वर्षी पालखीचा मान चुकला, कामाला लावलं नवीन, सुट्टी नाही.
हा हा.
मग तुझ्या कृपेने आता आलोय.
<laughs> मी पाठी लागलो म्हणून.
हा, तुझ्या कृपेने मी आलो.
<laughs>
योगायोग होत नव्हता,
हो तेच ना, मी पण किती प्रयत्न केलेला यायचा यायचा.
तुझ्या कृपेने आलो
आता एकच स्वप्न आहे.
पालखी बरोबर.
नाही ते तर आहेच रे, पण अनुवानी जायचं गुडघ्याने.
वाघ म्हणून जायचं का तुला?
हा पण कशाला अक्षय असे जातात रे?
नवस.
वाघ म्हणून?
हा, नवस बोलतात. नवस पूर्ण जायला मग करावाच लागतो तो.
नवस बोलायचा कसा आणि करायचं भर करायचा कसा?
नवस तू कसाही बोलू शकतो. काही हा बोलू शकतो तू, इच्छा व्यक्त करू शकतो.
तिकडे तिकडे जाऊन बोलावं लागतो.
इच्छा पूर्ण झाली, जर आईने इच्छा पूर्ण केली आणि तू जे बोललाय ते तुला मग करावं लागतं.
हा. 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 तर आम्ही एकविराक पोहोचलोय फायनली आणि पायऱ्या चढतोय.
इथे श्वास
लो 5 पायरीच्या आहे. हे बघा.
इकडे पालखी जाते,
हा.
पाया पडतात.
एक विराक फायनली.
फायनली
हे बघ.
नाही.
हा. आई माऊली. तर इलो OTP घेतलं. आता आतमध्ये एंट्री. हे VIP आहे. पोहोचलेलो फायनली. बघा.
आयलो
हे बघा. दर्शन वगैरे घेऊन झालेलं आहे बघा. आता सगळं फिरतो. सगळं म्हणजे देवीच्या गाभाऱ्यात वगैरे जाऊन इलो. VIP सारखे दर्शन भेटलं. ते तिकीट घेऊचं लागतं.
ए
25 रुपये तिकीट.
25 रुपये.
आम्ही 2 काढलो. आता चाललो पुन्हा लेणी बघू.
पालखीला आपण आता डायरेक्ट इथून घेतो ना, इथून पण म्हणतात हे बघ, हा खोलतात डायरेक्ट इथून डायरेक्ट मंदिर.
हा हा. ह्याच्यातून आतमध्ये जात. त्याच्यामुळे पालख्या पण छोट्या असतात.
पालखीच नाही, फक्त पालखीमधले पादुका आहेत.
इथे राहूया का तिथे?
बघा.
तिला इथेच पाहिजे. मग मी सेल्फी काढतो सगळ्यांनी.
काढले.
हे बघा, हे पाच पांडवांनी बांधलेले लेण्या.
हा बघ ना, हा तुटलाय.
हा हा वाला ना मधला.
हा बा, हा बा, हा.
हा.
आणि आपली हत्ती बित्ती होते, हे तोडले.
कोणी तोडले?
आपल्या ह्याने, मुघलांनी.
कोणी?
मुघल, मुघल. हे बघ.
हे हत्तींचे सोंडे वगैरे मुद्दामून तोडले ना.
हा.
यांचे हात बीत, हे हात, हे सोंड वगैरे कापली वाटतं हा?
हा, तोडले ते कापून.
पण हे पूर्ण जोडण्याचे प्रयत्न केलेले आपल्या यांनी, पण तरी पण त्यांनी होल आणि सगळं बघ ना तोडून टाकलं.
नाही झालं.
पण पाच पांडवांनी बांधलेला. काय ना काहीतरी असताना वाटतं. बघा, ही दुसरी लेणी आहे. ही कोठारात वाटत.
आपण हे पालखीला नाही बघ, इथे मंडप असतो पूर्ण एवढा एवढा.
हा. हम्म. हा.
इथे पालख्या सगळ्या येतात, थांबतात.
हा.
मग पालख्यातल्या पादुका घेतात.
हा.
पादुका घेऊन मग इथून लाईन चालू होते.
हा.
मग हे सरळ तिथे आता तो घंटा दिसतोय ना, तिथून एंट्री आहे पालखीवाल्यांसाठी फक्त, आणि बाकीच्या लोकांसाठी इथून एंट्री आहे.
हा. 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 हा.
मी पूर्ण पॅक असतो पालखीच्या टायमाला, चैत्रामध्ये.
हा. आणि तो बँड वगैरे तो इकडेच असतो ना मग.
हा, बँड बिंड सगळे इथे चालू असतात.
हम्म.
आणि मग आईची पालखी संध्याकाळी 7 वाजता आहे ना, मेनवाली, ती त्या मंदिरातून येते, इथे येते, इथून मग टर्न मारून पुन्हा मंदिरात जाते.
हा, जी मेन वाली. हा. हा. आणि वरती वगैरे पहिलं जायला जायचं, आता नाही देत ना.
आज नाही.
अजून पण वरती आहे ना ते हे बघ, आपण फक्त इथे गेलो.
हा. ती शिडी दुसरी आहे त्या साईडून जायला.
आपण हे बघ, आपण या लाईने गेलो, ही बंद ठेवली या लोकांनी.
हा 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 हा.
ह्याच्या पण वरती आहे ते, पण ती आता काहीतरी असेल धोकादायक म्हणून या लोकांनी बंद ठेवली.
नाहीतर कोणी तोडलं बिडलं काय पण करत असणार वर.
नाही आता वरती आहे ना, हे बघ ना, त्याच्या वरती आहे अजून.
हा हा. म्हणजे तिकडे पण जायला इकडूनच पायरे होते असणार, पण तोडले म्हणून ते बनवले आता.
हा हा पायऱ्या आहेत, हा तोडल्यात म्हणून ते आता ते लोखंडाचा जिना लावला.
वेळ.
नाही तर पहिला आपण आता गेलो ना सेम तसंच होतं.
हा हा. आणि इकडे काय तुम्ही वरती पण जायचा?
हा वरती जातो आम्ही इथून साईडून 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 साईडून.
कुठून? याच्या वरतूनच.
हा
आणि वर असेच टाइमपास आला.
असे टाइमपास, हवा खायला, गरम होतं म्हणून.
<laughs> चला मंडळी, दर्शन बिर्शन काय सगळं झाला, तर बॅक टू होम. आम्ही पुन्हा घरात चाललो.
अजून एक पॅकिंग बाकी आहे आमची, अजून खरेदी बाकी आहे.
हा, खरेदी खरेदी बाकी.
ती आता आम्ही लोणावळामध्ये करणार.
लोणावळ्याची फेमस चिक्की
ती घ्यायची आम्हाला अजून.
जातोय पुढे, दाखवतो तुम्हाला.
पावसाचं वातावरण झालं.
पावसाचं वातावरण झालं, दाखवते तुमचं थांबा. पाऊस भेटला तर रे भिजत जायचं. मी तर तयार आहे बा. फायनली खूप दिवसांचं स्वप्न पूर्ण झालं. हा, डोंबिवली स्टेशनला इलोय मी आता फायनली. तर आता इथून जातलंय घराकडे. तर आम्ही जाऊन इलो. तर व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटाय का पुन्हा एका नवीन व्हिडिओ. तू काय बोलायचा?
नाही
कंटाळलं.
जमलं.